नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की अन्नपूर्णा योजना काय आहे आणि वर्षाला आपल्याला 3 गॅस फ्री कसे मिळतील, सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा तरच तुम्हाला समजणार आहे डॉक्युमेंट्स काय लागतील, आपले कागदपत्र कोणते जोडावे लागेल आणि तुम्हाला काय करावं लागेल, सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहणार. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रदीप बघे. तर तुम्ही पाहता special update live. तर मित्रांनो, या चॅनलवर तुम्हाला असेच इंटरेस्टिंग अँड नॉलेज व्हिडिओ मिळत असतात. तर मित्रांनो, तर व्हिडिओ सुरू करूया. तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला 3 गॅस वर्षाला फ्री मिळतात म्हणजे मिळणार आहेत. तर कधी मिळणार आहेत? आपल्याला मिळणार 31 जुलैपासून. तर 31 जुलैपासून तुम्ही काय करू शकता, त्याच्या आधी तुम्हाला सर्वात पहिले काय डॉक्युमेंट फिल करायचे, कुठं भरायचे आणि तुम्हाला कोण्या लोकांना हे गॅस मिळणार आहे, सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चला व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का वर्षाला 3 गॅस फ्री मिळतात हे तर तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला हे माहीत नाही की तुम्हाला काय करावं लागेल, याच्यासाठी डॉक्युमेंट्स कुठं जोडायचे आणि तुम्हाला कुठली प्रोसेस करावी लागेल आणि कागदपत्र तुम्हाला कुठं द्यायचे, सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे, जर तुम्ही उज्ज्वला गॅस योजनेचा जर फायदा घेतला असेल किंवा फ्री गॅस तुम्हाला मिळालेला आहे तर तुम्ही सर्वात पहिले ते लोक त्याच्यामध्ये काय एलिजिबल होऊ शकतात, त्यांनाच तो गॅसचा फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, जसं की तुम्ही काय करता, गॅस विकत घेता, त्या लोकांना फायदा नाही होणार. मग मी तुम्हाला सांगू इच्छितो, सर्वात पहिले जे सरकारी गॅस, जे नरेंद्रजी मोदींनी काढलेले गॅस आहे, सर्वात पहिले ज्या स्त्रियांना ते गॅस मिळाले आहेत, सर्वात पहिले उज्ज्वला गॅसवाल्यांनाच हा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिले सांगू इच्छितो. तर मित्रांनो, तुम्हाला काय माहिती आहे का, तुमच्याकडे काय पाहिजे, तुमच्याकडे पाहिजे राशन कार्ड आणि राशन कार्डमध्ये जर तुमचं नाव असेल आणि कोण्या लोकांना मिळणार हा तुमचा प्रॉब्लेम आहे, ते कमेंट मी सर्वात जास्त वाचलेली आहे. तर मित्रांनो, अशा लोकांना मिळणार, तुम्ही एक्झाम्पलसाठी तुमच्या परिवारामध्ये तुम्ही काय आहे, परिवारामध्ये 10 ते 15 लोक आहेत, एक्झाम्पलसाठी 10 लोक आहेत आणि तुमचे 10 लोकांचे 3 परिवार झालेले आहेत आणि तिन्ही परिवारामध्ये गॅस आहे, ते बी फ्री गॅस असतील, ते कुठले असतील आणि तुमचं राशन एकच आहे. तर मित्रांनो, जर राशन तुमचं एक आहे आणि तुम्हाला काय फ्री गॅस मिळाले आहे तिन्ही परिवाराला, तर तुम्हाला माहिती आहे का तिथं गॅस कोणाला मिळणार, तिथं एकाच परिवारात तिथं काय होणार आहे, सबसिडी मिळणार आहे. सबसिडी कशी मिळणार आहे हे तुम्हाला पुढे माहिती मिळणार, तुम्हाला गॅस मिळणार का पैसे मिळणार, त्यासाठी काय करावं लागेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का सर्वात पहिले त्याच परिवाराला काय मिळणार आहे, कारण की तुम्हाला माहीत आहे का एक तुमचं राशन कार्ड जर वेगळं असेल तर तुम्हाला तिन्ही परिवाराला तिथं काय मिळणार आहे, गॅस मिळणार आहे वर्षाला 3 फ्री. तर तुमचा परिवार वेगळा असेल किंवा कसा असो आणि तुमचं फक्त काय पाहिजे, राशन कार्ड वेगळं पाहिजे. राशन कार्ड एक्झाम्पलसाठी काही लोकांना राशन कार्ड समजत नाही, त्याला परमिट म्हणतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती राशन कार्ड जर तुमचं वेगळं असेल तुम्हाला काय मिळणार आहे, तिथं उज्ज्वला गॅसचा फायदा होणार आहे. उज्ज्वला गॅस तुम्ही कोणाकोणाला मिळालेला आहे, कोणाला नाही मिळालेला आहे, ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू इच्छा. उज्ज्वला गॅससाठी काय करावं लागेल, जर तुमच्या नसेल तर तुम्ही काय करू शकता, तिथे एक मी व्हॉट्सअप ग्रुप ओपन केला आहे, तुम्ही जॉईन करू शकता. ते डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक ग्रुपची लिंक मी देऊन देणार, तर तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. कारण की तिथं माहिती आहे का, सर्वात पहिले तुमच्या महत्त्वाच्या काही जे व्हिडिओ असतील किंवा टॉपिक असतील ते तुम्हाला तिथं पाहायला मिळतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, सर्वात पहिले सांगू इच्छितो, सर्वात पहिले तुम्हाला काय करावं लागेल, सर्वात पहिले जिथं तुम्ही उज्ज्वला गॅस काढलेला आहे, जिथून तुम्हाला उज्ज्वला गॅस काढलेला असते त्या एजन्सीवर जायचं आणि तिथं जाऊन तुम्हाला काय करायचं, एक फॉर्म सबमिट करायचं. त्या फॉर्ममध्ये काय करायचं, तुमचं आधार कार्ड सोबत न्यायचं, जे तुम्हाला पासबुक भेटतं गॅससोबत, जे पासबुक ते सोबत न्यायचं आणि तिथं तुमचा मोबाईल नंबर ॲड करायचा आणि तिथे बँक डिटेल तुम्हाला द्यायची, कुठलीही बँक असो, जर तुमची तिथे बँक आणि तुम्हाला काय माहिती आहे का, त्या बँकला तुमचं आधार कार्ड लिंक असायला हवे तरच तुम्हाला तिथं फायदा होणार आहे. तर मित्रांनो ती बँक कुठली असो, जनधन खातं बी असलं तरी तिथंच चालेल. तर मित्रांनो त्याच्यामध्ये तुमचे पैसे येणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करणार माहिती आहे, सर्वात पहिले गॅसची काय जो गॅस आहे तिथं जाऊन तुमची eKYC किंवा KYC तिथं काय करायची, कंप्लीट करायची. KYC कुठं कंप्लीट करू शकता किंवा तुम्ही कुठल्या बाहेर शेतीवर करू शकता, जिथं ई सेवा केंद्र तिथं पण करू शकता. आणि तुम्हाला काय करायचं माहिती आहे, जिथून तुम्ही गॅस आणले, ज्या दुकानदाराकडून आणलेला आहे, ज्या एजन्सीकडून आणले, तिथं जाऊन तुम्ही काय करू शकता, KYC तुमची कंप्लीट करू शकता. KYC complete केल्यानंतर तुम्हाला KYC complete कुठं करायची हे तर माहीत नसतं, पण मी सांगू इच्छितो KYC complete करायला तुम्हाला काय करायचं, तुमच्या गावामधून जर घेतला असेल, जिथं तुम्हाला हे भेटतं का माहिती आहे का, जिथं गॅस मिळतो तिथं त्यांच्यापाशी तुम्हाला काय करायचं, त्यांना विचारू शकता, त्यांना माहिती काढू शकता, त्यांच्यापासून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि तुम्ही ते तुम्हाला सरळ सांगणार तुम्हाला कुठं काय करायचं, तुम्हाला डॉक्युमेंट्स कसे द्यायचे आणि तुम्हाला एक काय करणार, ते कागद देणार, तर तो फॉर्म तुम्हाला तिथं भरायचा आहे आणि तिथं तुम्हाला नेऊन द्यायचा आहे. तुम्हाला कुठलेही पैसे तिथं लागणार नाही आहेत. आणि तुम्हाला आता काय मिळणार की मतलब तुम्हाला पैसे मिळतील कसे, सर्वात पहिले सांगू इच्छितो. तुम्हाला काय करणार माहिती आहे, कोणाचे प्रॉब्लेम कसे आहेत, कोण म्हणतो वर्षाला 3000 रुपये मिळतील, तर ते गॅस मिळतील, तुम्हाला 3 गॅस मिळणार आहे. तुमच्या इकडे गॅस किती रुपयाला मिळतो ते कमेंटमध्ये मला जरूर सांगायचं आहे, कारण की कोणाच्या इकडे कितीला मिळतो, कोणाच्या इकडे कितीला मिळतो ते मला कन्फर्म व्हायला हवे. तर मित्रांनो आणि तुम्ही कुठं राहता हे पण सांगा. तर मित्रांनो तुम्हाला माहित आहे का, जे गॅस तुम्ही जे तुम्हाला गॅस मिळणार आहे ते तुम्हाला सबसिडी थ्रू मिळणार आहेत का तुम्हाला स्वतः गॅस मिळणार आहे हे तुम्हाला सांगू इच्छितो. तर मित्रांनो तुम्हाला बँक डिटेल कशासाठी भरायची आहे, तिथं तुमचे गॅस जितक्या रुपयांचा ज्या ज्या प्राईजमध्ये तुम्हाला गॅस मिळतो तिथं तुमचे काय पैसे तुम्हाला येणार आहेत. तर मित्रांनो जर तुमचं 1000 रुपयाला गॅस असेल किंवा 800 रुपयाला असेल किंवा 900 रुपयाला असेल, तर एक्झाम्पलसाठी 1000 रुपयाला असेल तर वर्षाचे 3000, तर मित्रांनो 800 रुपयाला तो एका वर्षात तुम्हाला 2400 रुपयाचे पैसे तुम्हाला 3 गॅसचे सरकारकडून तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येत आहे. तर मित्रांनो काही लोकांना सबसिडी सुरू पण झालेली आहे आणि काही लोकांना सुरू झाली नाही. सुरू का झालेली नाही आणि सुरू कोणाला झाली? सुरू त्यांनाच झाली ज्यांची KYC complete झालेली आहे. आणि ज्यांची KYC complete झाली नाही त्यांना काय झाली आहे, जे सबसिडी जाऊन त्यांना फायदा नाही झाला. कोणाला नाही झाला? ज्यांची KYC complete झालेली नाही. KYCसाठी काय लागणार आहे कागदपत्र मी तुम्हाला एकदा म्हणजे रिव्ह्यू करून दाखव. कागदपत्र तुम्हाला काय लागणार, तुम्हाला बँक डिटेल्स म्हणजे बँकेचं पासबुक तिथं पाहिजे, तुमचा मोबाईल नंबर पाहिजे, तुमचं पासपोर्ट पाहिजे, तुमचं आधार कार्ड पाहिजे आणि तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेला जोडलेलं हवं. तर तुमचे पैसे तुमच्या बँकेमध्ये येतील आणि तुमच्या बँकेमध्ये तुम्हाला थोडेसे प्रॉब्लेम येऊ शकतात. तुम्हाला काय करायचं, सर्वात पहिले तुमचा आधार लिंक आधार अपडेट करायचा आहे, ते तुमचा मोबाईल नंबर तुमचं का आधार कार्ड असेल तिथं तुम्ही जोडू शकता आणि तुम्हाला तिथं पैशाचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो अशाच व्हिडिओसाठी तुम्ही काय करा, ओनली माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं ऑफकोर्स फ्री आहे, तुम्हाला कुठलेही पैसे द्यावे लागत नाहीत. कारण की सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, फक्त एक बटन क्लिक करावं लागतं आणि असेच तुम्हाला इंटरेस्टिंग नॉलेज व्हिडिओ मिळत. तर भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.